भजनर उत्सव मराठावाड्यारच एक नंबर मस्त भजन वाह माऊली कीर्तन करस बापूजी आणि honors कीर्तनरम एकतो सोई साई आहोंदर बेशेरू honors जाते बरोबर पर आदर सन्मान वाह वाह कसो करस पुछण्या सन्मान मामा तो काय आपण घडीता हा न भजन लिवा तजनच घेतो म्हणे मराठा समाजाने भजन करतो सुरुवातीने भजन करतो मन ग्यार मन शांत वे जावतो पण गे आव मन क्यार सांभळ मन शांत वे धावतो जो आपण हमारा मन शांत जो गो म तो जुगाई भजन बंद यो झूठ घास ग्या मग ला सरपंच फुटल्या शिक जा आपण आणी ती खन ही धावली

आसो मस्त भजन करज, आसो मस्त भजन करज, पिसो भजन करजू, रूप पहाता, लो जली, लो रूप पहाता, लो

thank <laughs> you

कोण बाणे तुम्ही खैरे सुका वाह मुख क्या बात भगवान परमात्मा रूप देखेले सारू ही एक दया की भगवान हावनी कुलकर्णी करण बाप्पाजी बरोबरने केलं काही झालं कर जेनी तार जेनी

વાયaver બજાર મે માતા હનુમજી ની અને હનુમ મહાદેવ પહેલી ઈશ્વકર્મા ઘર वास्तू शांती गिरे अबो वास्तू शांती आपण तु शांती गिरी तो ब्राह्मणाचा पूजा ब्राह्मणावर वैष्णव पण देवसाय शिवभक्त अब जाय जन पूजा संपन्न वेगळी आणि पूजा संपन्न वेर बाजार मग आपण जर आज पूजा ब्राह्मण लगायला आपण मोकळे मोकळे

भगवാനെ किती अशोकय मागणी माग्या परमात्मा ये दुख दूर कर चिंता दूर कर वाह वाह कोई चिंता से घटे चतुर है से घटे शरीर वाह दुख रोज रात तो खराब है जाओ ये जाओ तारे मामा टाइप मामा वन बोले नाय आये तू आयो, आयो। बोले ना वो शेप लाए खाएं मामा शेप छोरा खराब थोड़ा पण खातो चार